असलोद गावातील दारूबंदीसाठी बॅलेट पेपरवर मतदान. आडवी बाटली व उभी बाटलीच्या मतदानासाठी महिलांनी केली गर्दी. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील असलोद गावात दारूबंदी करण्यासाठी गावकरी, सामाजिक संघटना तसेच महिलांनी लढा उभारला होता. त्यासाठी प्रशासनाकडे पाठपुरावा देखील केला होता. दरम्यान या पाठपुराव्यानंतर आज गावात दारूबंदीसाठी महिलांनी चक्क बॅलेट पेपर वरती मतदान घेण्याचा निर्णय घेतला. आज सकाळी 8 वाजता सुरू झालेल्या या मतदान प्रक्रियेला सकाळपासूनच महिलांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह दिसून आला होता. दारूबंदीसाठी मतदान घेणारे असलोद हे जिल्ह्यातील पहिले गाव असून यात आडवी बाटली जिंकते की उभी बाटली जिंकते हे पाहणे खूप उत्सुक्याचे होते. संध्याकाळी मतदान संपेपर्यंत एकूण मतदान 1260 महिला पैकी 677 महिलांनी आपला मतदानाचा हक्क बजावला असता त्यात आडवी बाटली म्हणजे गावात दारूबंदीच्या बाजूने 612 महिलांनी मतदान केले असता यात महिलांच्या संघर्षाला यश मिळाले असून गावात एकच जल्लोष करून महिलांचा या निर्णयाचे पुरुषांनी देखील स्वागत केले. यावेळी शहादा तहसीलदार दीपक गिरासे तसेच महसूल विभागाचे सर्व कर्मचारी, उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार, पोलीस निरीक्षक राजन मोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक चव्हाण, पोलीस दूरक्षेत्राचे कर्मचारी तळ ठोकून होते तसेच दारूबंदीचे निरीक्षक अधिकारी सह पंचायत समितीचे तहसील कर्मचारी देखील उपस्थित होते.
शीतल ज्ञानेश्वर बेलदार. दारूबंदी व्हायला पाहिजे म्हणून चांगलं काम होत आहे गावात, तर व्हायला पाहिजे बुवा. तरुण तरुण माणसं मरताय, पोरं मरताय, आयुष्य बरबाद होतंय त्यांचं वालं. चांगलं करताय गावचे लोक, दारूबंद व्हायला पाहिजे, आयुष्य बरबाद होतंय लोकांचं आणि घरात पण भांडणं होता, म्हणून चांगलं काम करताय. दारू बंद होण्यासाठी करायलाच पाहिजे आणि व्हायलाच पाहिजे दारू बंद गावात. 4-5 दिवसा पहिले एक जवान पोरगा मेला या गावात, म्हणून खूप आराडा झाला या गावात. म्हणून मरायला नाही पाहिजे असे लहान लहान पोरं, आयुष्य बरबाद होतंय त्यांचं वालं, तर दारू बंद व्हायलाच पाहिजे.
आज दिनांक 8/12/2024 रोजी शहादा तालुक्यातील मौजे असलोद या गावी आपण या ठिकाणी जिल्हा परिषदच्या शाळेत 3 मतदान केंद्र तयार केले होते. एकूण 1216 महिला मतदार असलेल्या या मतदान केंद्रांमध्ये आपण दारूबंदीसाठी निवडणूक घेतली. सकाळी साधारणतः 8 वाजेपासून आपलं मतदान प्रक्रिया सुरू झाली, तर 5 वाजेला मतदान प्रक्रिया आपली संपली. एकूण 677 महिला मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क या ठिकाणी बजावला. संध्याकाळी 6 वाजेनंतर याच ठिकाणी आम्ही मतमोजणी करणार आहोत. सदर निवडणूक प्रक्रियेसाठी या ठिकाणी आपल्या शहादा तालुक्याचे पोलीस स्टेशनचे प्रभारी राजन मोरे साहेब, आपल्या राज्य उत्पादन शुल्कचे पोलीस निरीक्षक साहेब, तहसीलदार मी स्वतः, माझे नायब तहसीलदार, इतर माझे सर्व सहकारी कर्मचारी, पंचायत समितीचे सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. आज दिवसभरात सर्व निवडणूक प्रक्रिया या ठिकाणी शांततेत पार पडली.